मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की उद्या 21 तारीख एक भव्यदिव्य असं विरकरवाडी येथे आदतचं मैदान संपन्न होणार आहे. मित्रांनो, उद्या बलवडे येथे एक ओपनचं मैदान संपन्न होणार होतं, पण पावसामुळे ते मैदान रद्द झालेलं आहे. त्यामुळं या ओपनच्या मैदानामध्ये अनेक रती महारथींचे पैरे देखील फिक्स झालेले आहेत, पण उद्याचं मैदान ओपनचं कॅन्सल झाल्यामुळे काहींचे नियोजन चेंज झालेलं आहे. मित्रांनो, काही नंदी उद्या आरामावरच असणार आहे आणि काही नंदी उद्या विरकरवाडीच्या आदतच्या मैदानामध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून उद्या विरकरवाडीचं आदतचं मैदान आणि या विरकरवाडीच्या मैदानामध्ये आपला लाडका अक्रम हिंद केसरी बकासुर पाळणार का नाही याची अपडेट आपण देणार आहे. बकासूरला आराम देखील खूप दिवसाचा झालेला आहे, त्यामुळं बकासुर उद्या पळेल की नाही यावर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्याचबरोबर कंदूरचा राजा, उर्मिलाता यांचा राजा उद्या आपल्याला कोणत्या नंदीसोबत या आदतच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळेल त्याचे देखील अपडेट आपण देणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम सांगणार आहे कंदूरचा राजा नक्की कोणासोबत पळेल उद्या. तर उद्या आपल्याला या विरकरवाडी मैदानामध्ये कंदूरचा राजा आणि शेवाळाबांचा पाखऱ्या ही जोडी आपल्याला उद्या या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर द्वारलीचा हरण्या नक्की आपल्याला उद्या कोणासोबत पळताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, उद्या द्वारलीचा हरण्या आपल्याला सोन्या 50-50 केसरी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी कार्तिक आणि हरण्या ही जोडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता वळूया मेन मुद्द्याकडे. तर आपला लाडका अक्रम हिंद केसरी बकासुर उद्या येणार का विरकरवाडी मैदानामध्ये? तर मित्रांनो, उद्या आपला लाडका अक्रम हिंद केसरी बकासुर आपल्याला 100% या विरकरवाडी मैदानामध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे. आदतच्या मैदानामध्ये पैरा अद्यापि झालेला नाही, पण नक्कीच लवकरात पैरा होईल आणि उद्या बकासुर आपला पाळताना पाहायला मिळेल. उद्या बकासुर बलवडे मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार होता, पण हे मैदान कॅन्सल झाल्यामुळे विरकरवाडी मैदानामध्ये बकासुर आपल्याला पळताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, धन्यवाद.